Elon Muskला 14 मुलं आहेत. टेलिग्रामचा फाउंडर Pavel Durovला 100पेक्षा जास्त मुलं आहेत. चीनमधल्या अब्जाधीश Zhu Boला 300पेक्षा जास्त पोरं आहेत. या श्रीमंत लोकांमध्ये जास्त पोरं बाळ जन्माला घालण्याचा ट्रेंड आला आहे. मग ते IVF, surrogacy, sperm donation अशा वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करतायत. पण का, कशासाठी? जगातले श्रीमंत लोक एवढी मुलं जन्माला नक्की का घालतायत? सगळं सांगतो तुम्हाला, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर या ट्रेंडचं नाव आहे बेबी बूम ट्रेंड आणि या ट्रेंडमधलं सर्वात मोठं नाव म्हणजे Elon Musk, जगातला सर्वात श्रीमंत माणूस. आजपर्यंत Elon Musk यांना 4 वेगवेगळ्या पार्टनर्सकडून 14 मुलं झाली आहेत. कॉलेजमध्ये असतानाच त्यांनी जस्टिन विल्सनशी लग्न केलं. त्या लग्नातून त्यांना 6 मुलं झाली. त्यापैकी एका मुलाचा दुर्दैवाने मृत्यू झाला. ही सगळी पोरं IVFद्वारे जन्माला आली होती. पुढे ग्रीमसोबत 3 मुलं आणि न्यूरालिंकच्या एक्झिक्युटिव्ह शिवॉन गिलिस यांच्यासोबत 4 मुलं. 2024मध्ये आणखी एका महिलेने मस्क तिच्या मुलाचा बाप असल्याचा दावा करत कोर्टात याचिका दाखल केली. पण मस्क यांनी एवढी पोरं का पैदा केली? तर Elon Musk यामागचं कारण सांगतात की लोकसंख्या कमी होणं हा मानवतेसाठी सर्वात मोठा धोका आहे. त्यांच्या मते युद्ध, ग्लोबल वॉर्मिंग किंवा आर्थिक संकटापेक्षा जास्त धोकादायक गोष्ट म्हणजे कमी होत चाललेली लोकसंख्या. त्यांनी एक्सवर स्पष्ट लिहिलं होतं की ज्यांना मुलं आहेत त्यांनी किमान 3 मुलं जन्माला घातली पाहिजे, जेणेकरून ज्यांना मुलं नाहीत त्यांची भरपाई होईल. पण हा ट्रेंड फक्त मस्कपुरता मर्यादित नाहीये. त्या आधुनिक धृतराष्ट्राबद्दल तर मी अजून सांगितलंच नाहीये. ते महाशय आहेत तुमच्या आवडत्या ॲप टेलिग्रामचे संस्थापक Pavel Durov. यांचा तर असा दावा आहे की त्यांना 100पेक्षा जास्त मुलं आहेत. 3 वेगवेगळ्या रिलेशनशिप्समधून त्यांना 6 मुलं आणि 12 देशांमध्ये स्पर्म डोनेशनमधून जन्माला आलेली 100च्या आसपास मुलं. Pavel Durov यांनी जाहीर केलं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची 13.9 अब्ज डॉलर्सची संपत्ती त्यांच्या सर्व मुलांमध्ये समान वाटली जाईल. त्यांच्यामध्ये जैविकदृष्ट्या उच्च दर्जाच्या शुक्राणूचं दान हे मानवतेसाठी सर्वात आवश्यक आहे. हे तर जाऊच द्या, चीनमधल्या अब्जाधीश zhu bo यांची गोष्ट तर अजून धक्कादायक आहे. त्यांची अमेरिकेत surrogacyद्वारे जन्मलेली 12 मुलं आहेत, पण एक्स गर्लफ्रेंडचा जर विचार केला तरी संख्या 300पेक्षा जास्त असू शकते. 300 पोरं! एकेकाळी चंगेज खानने हेच केलं होतं. असं zhu bo उघडपणे म्हणतात की त्यांना त्यांचं अब्जावधी डॉलरचं साम्राज्य सांभाळण्यासाठी मोठ्या संख्येने मुलं हवी आहेत. पण मग चीनऐवजी त्यांनी अमेरिकेत का मुलं जन्माला घातली? तर त्यामागचं कारण आहे चीनचं एक मूल धोरण, आणि म्हणूनच त्यांनी चीनी महिलांऐवजी अमेरिकेत surrogacyचा मार्ग निवडला. पण प्रश्न असा आहे की ही लोकं खरंच जग वाचवण्यासाठी इतकी पोरं जन्माला घालतायत का, की यामागे काही वेगळं गणित आहे? युनायटेड नेशन्सच्या एका आकडेवारीनुसार गेल्या 50 वर्षात ग्लोबल बर्थ रेट अर्ध्यावर आलाय. आधी एका कपलला 4-5 मुलं असायची, आज अनेक देशांमध्ये हा आकडा 1च्या आसपास आलाय. लोकसंख्या स्थिर ठेवण्यासाठी बर्थ रेट किमान 2 असणं गरजेचं आहे. हा दर खाली गेला की लोकसंख्या कमी होऊ लागते, पण लोकसंख्या कमी होणं हे पूर्णपणे चांगलं नाहीये. याचे परिणाम खूप गंभीर होतात. यामुळे देशांमध्ये वृद्धांची संख्या वाढते, तरुणांची संख्या कमी होते.
काम करणारे कमी आणि पेन्शन घेणारे जास्त होतात. सरकारवर आर्थिक ताण वाढतो. जपान, फ्रान्स, अमेरिका यासारख्या देशांमध्ये रिटायरमेंटचं वय वाढवलं जात आहे. शाळा बंद पडतायत कारण शिकायला मुलंच नाही आहेत. गावच्या गावं ओसाड पडतायत. पण तरीही अब्जाधीशांची बेबी बूम स्कीम ही समस्या सोडवू शकते का? तर यावर एक्सपर्टचं उत्तर आहे नाही. कारण जगातील काही हजार श्रीमंत लोकांनी शेकडो मुलं जन्माला घातली तरी 8 अब्ज लोकसंख्या असलेल्या जगात त्याचा फारसा फरक पडत नाही. संयुक्त राष्ट्रांच्या एका सर्वेक्षणानुसार 40% लोक जास्त मुलं नको म्हणतात कारण त्यांच्याकडे पैसा नाही आहे, सुविधा नाही आहेत आणि सिक्युअर फ्युचरसुद्धा नाही आहे. मग यावर खरा उपाय काय? तर संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीच्या अहवालानुसार या समस्येचे उपाय अब्जाधीशांमध्ये नाही आहेत, तर देशांच्या धोरणांमध्ये आहेत. करिअर स्थिरता, महागाईवर नियंत्रण, परवडणारी घरं, स्वस्त बालसंगोपन व्यवस्था, पुरुषांसाठी सक्तीची पॅरेंटल लीव्ह, IVF सारख्या उपचारांवर अनुदान आणि सिंगल मदर फादर्सना सामाजिक पाठबळ, हेच सगळे घटक आहेत जे खाली गेलेला जन्मदर पुन्हा वाढवू शकतात. शेवटी हा प्रश्न फक्त लोकसंख्येचा नाही आहे, तर हा प्रश्न आहे की नक्की कोणत्या प्रकारचं भविष्य आपण घडवतोय. काही श्रीमंत लोक त्यांच्या जीन्सचा वारसा वाढवण्याचा प्रयत्न करत असताना सामान्य माणूस मूल जन्माला घालायचं की नाही याचाच विचार करत अडकलेला आहे. ही खरी दरी वाढत चालली आहे आणि तीच खरी चिंता आहे. तुम्हाला यावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.